उत्तर कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाची नवी कार्यकारिणी जाहीर. उत्तर कोरेगाव तालुका मराठी पत्रकार संघाची नवीन कार्यकारिणी नुकतीच एकमताने जाहीर करण्यात आली आहे. प्रमुख पदांवरील नियुक्त्या झाल्या. त्यामध्ये अध्यक्ष प्रकाश राजे कुंभार, देऊर, उपाध्यक्ष शैलेश धुमाळ, सोनके, सचिव रणजित लेंबे, पिंपोडे बुद्रुक, खजिनदार जलाल खान पठाण, वाठार स्टेशन, कार्याध्यक्ष शुभम गुरव, आसनगाव. वाठार स्टेशन येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत ही निवड झाली. या बैठकीत पत्रकार बांधवांशी संबंधित विविध अडचणी, त्यांच्या सोडवणुकीसाठी उपाययोजना तसेच संघटनात्मक बांधणीबाबत सविस्तर चर्चा झाली. पत्रकाराचे संघटित कार्य, विविध अडचणी, समस्या, विमा संरक्षण, शासकीय विविध योजना, आरोग्य व सामाजिक उपक्रम, शिबिर आयोजन व स्वनिधी संकलन अशा अनेक विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. पत्रकार संघाचे सचिव रणजित लेंबे यांनी पत्रकार हे केवळ निमित्त असून आपण सर्वजण एकत्रित व संघटित राहून चांगल्या प्रकारे कार्यरत राहू, असे सांगितले. या बैठकीला उत्तर कोरेगाव तालुक्यातील अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यात कमलाकर खराडे, राहुल लेंबे, संतोष पवार, रेवणसिद्ध महाजन, तेजस लेंभे, मुकुंद काकडे, संतोष धुमाळ, अतुल वाघ, संजय कदम, विजय दोरके, संदीप पवार, आप्पा जायकर आणि आदिनाथ धुमाळ यांचा समावेश होता. या निवडीमुळे तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या हक्काचे संरक्षण आणि व्यावसायिक प्रश्न सोडवण्यासाठी संघ अधिक बळकट होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.